नमस्कार मंडळी, तर बरेच दिवसांनी व्हिडिओ करतो आहे. तर आज ची व्हिडिओ असणार वेगळी असणार आहे थोडी. तर आज झाडाची व्हिडिओ आहे. तर आपण दत्त मंदिरावर एक वड आहे, त्या वडाची फांदी पूर्ण तुटलेली आहे, म्हणजे कुजलेली आहे, तुटलेली आहे मध्ये, आणि त्याच्या पारंब्या जमिनीत गेलेल्या आहेत आणि जमिनीतून पुन्हा त्याला नवी संजीवनी भेटलेली आहे. चला तर मग आपण तो वडाचं झाड बघूया. खूप मस्त आहे आणि माणसाने त्या झाडाकडून शिकण्यासारखं आहे. किती पण संकट आली तरी आपण आपल्या जिग जिगर घेऊन थांबलं पाहिजे. किती वाईट विचार आले, आत्महत्येचे विचार आले, किती काही कसले विचार आले तर ते काही क्षण तिथे थांबवले पाहिजेत आणि त्या झाडाचा उदाहरण घेऊन जगलं पाहिजे. खूप मजा येईल. चला तर मग मित्रांनो, आपण जाऊया झाड बघायला. मंडळी, हा वडाचा झाड आहे, पूर्ण वडाचा झाड, आणि याची फांदी ही इकडे आली होती आणि ही फांदी तुटलेली आहे, पूर्णपणे तुटले आहे फांदी. आणि हा पारंब्या, या परत पारंब्या जमिनीत गेलेत आणि जमिनीतून परत त्यांनी जीव धरलेला आहे, वटवृक्ष झालेला आहे तो आता बघा. म्हणजे एक फांदी तुटली असून देखील पुन्हा पारंब्याच्या साहाय्याने पुन्हा आपलं अस्तित्व निर्माण करणारा हा एकमेव वडाचा झाड असेल. वडाचं झाड हा सगळ्यांनाच माहिती आहे, पण या पारंब्या जशा का जमिनीत मुळं धरून आहेत आणि पुन्हा स सजीवनी संजीवनी भेटलेली आहे त्या झाडाला. बघा, व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच आहे की माणसाने कितीही संकट आली तरी या झाडाचं झाडाकडे बघितल्यानंतर आपण आता काय विचार करत आहोत त्याच्यावर एक नजर टाकून जर वाईट विचार मनात येत असतील तर ह्या झाडाकडे बघून आपले वाईट विचार बदलतील. उदाहरणार्थ आपलं आयुष्य संपवणे किंवा गळफास लावणे, ते आलेच विषय सगळं, ते आत्महत्या करतात त्या लोकांसाठी असे विचार येतात, त्या लोकांसाठी ह्या झाडाच्या झाडाकडे बघून खूप काही शिकण्यासारखं आहे. कृपया बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. चला तर मग बाय.